महसूल देखावा व पाच टक्के निधी वाटप करा. Datta Manjare Tardalkar. All India Humans Right Association Delhi संलग्न संयुक्त राष्ट्रसंघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे दिव्यांगांच्या पाच टक्के निधीमध्ये अफरातफर होत असल्याबाबत महसूल दाखवा व निधीचे वाटप करा असे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये असे म्हणण्यात आले आहे की दिव्यांगांना शासकीय महसूलमधून पाच टक्के निधी हा दिला जातो, परंतु ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका हे कोणत्याही दिव्यांगांना किती महसूल जमा झाला व त्यातून किती दिव्यांगांना रक्कम देण्यात आली याची आकडेवारी दिली जात नाही. तसेच माहितीच्या अधिकाराखाली अर्ज केल्यानंतर देखील दिव्यांगांना उडवाउडवीची उत्तरे दिली जातात व वर्षात एक वेळ काही तुटपुंजी रक्कम देऊन दिव्यांगांची बोळवण केली जाते. त्याबद्दल All India Humans Right Association Delhi संलग्न संयुक्त राष्ट्र महा संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांना सर्व शासकीय कार्यालय, ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद व महानगरपालिका यांना दिव्यांगांना संपूर्ण महसूल किती जमा झाला व त्यातून किती दिव्यांगांना पाच टक्के निधी देण्यात येणार आहे ते दाखवूनच मगच पाच टक्के निधी दिला जावा असा आदेश कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयांना करावा असे आवाहन करण्यात आले आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका यांनी दिव्यांगांना आपल्या कार्यालयातून कोणत्या कोणत्या सुविधा देण्यात येतात व शासनाकडून नवीन कोणत्या योजना आलेल्या आहेत याचेही सूचक फलक दर्शनी भागावर लावण्याचे निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदनावर All India Humans Right Association Delhi संलग्न संयुक्त राष्ट्रसंघ महाराष्ट्र राज्य गव्हर्नर हाजी डॉक्टर दिलावर मकानदार, दस्तगीर बागवान, दस्तगीर बाणदार बाबा, पश्चिम महाराष्ट्र संघटक सचिव सुनील शिंदे, प्रहार न्यूज संपादक विकास गायकवाड, दादासो सुतार, प्रल्हाद माने, नजीर नदाफ, मार्तंड कांबळे, दत्तात्रय गोडबोले आदी मान्यवरांच्या सह्या आहेत.